मी राजन कामत गेली 40 वर्ष काँग्रेस पक्षाचा एकनिष्ठ कार्यकर्ता असून गेले 7 अध्यक्षांबरोबर मी पक्षाचं कार्य केलेलं आहे. मी पक्षाचं प्रदेश प्रतिनिधी, पक्षातर्फे माझे निरीक्षक म्हणून सुद्धा इतर शहरांमध्ये माझी नेमणूक झाली होती. मी सोलापूर शहराचं सरचिटणीस म्हणून काम करत आहे आणि मी स्वतः पोस्ट ग्रॅज्युएट असून सोलापूर तर्फे मी क्रिकेटमध्ये फर्स्ट क्लास क्रिकेट खेळलेलं आहे. काँग्रेस पक्षाने अनेक समाजाच्या कार्यकर्त्यांनी यापूर्वी शहर उत्तरमधून संधी दिलेली आहे आणि मी 2009, 2014, 2019मध्ये पक्षाकडे अर्ज केला होता. त्याप्रमाणे ही माझी चौथी वेळ अर्ज करायची. यावेळेस पक्षाने मला न्याय द्यावा अशी माझी अपेक्षा आहे. माझे नेते मान्य सुशीलकुमारजी शिंदेसाहेब आणि नूतन खासदार प्रणितीताई शिंदे, त्याचप्रमाणे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना मी नम्र विनंती करतो की त्यांनी माझ्या कार्याचा विचार करून व माझ्या ज्येष्ठतेचा विचार करून यावेळेस मला संधी द्यावी अशी माझी नम्र विनंती आहे.